परमभाग्यवान आहेत का, तर याच गोदावरीच्या काठावर महान संत आनंद संप्रदायाचे संत श्रेष्ठ बाळगीर महाराजांचा जन्म झाला. त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपण सर्वजण वावरता. कधीतरी शांत चित्ताने गोदावरीच्या काठावर ध्यानाला बसून एक साधू, एक महात्मा या गावात जन्माला आला, या पंचक्रोशीत जन्माला आला. केवढं सामर्थ्य, किती मोठे चमत्कार बाळगीर महाराजांचे. एक एक चमत्कार सांगायला चालू केलं तर आपल्या 7 दिवसाची कथा सहज होऊन जाईल बाळगीर महाराजांच्या चरित्रावरती. रोही पिंपळगाव माळकवट्याच्या शेजारचं गाव आहे. रात्रीतून रजाकारच्या वारीत ते गाव फुकून देणार होते, पण बाबा स्वप्नात गेले. कितीतरी दृष्टांत असे आहेत. आग लागलेली विझवली, कितीतरी दृष्टांत आहेत जीवनामध्ये, कितीतरी चमत्कार करून दाखवले. महान संत, संत श्रेष्ठ बाळगीर महाराज, त्यांच्या जन्मस्थानाच्या भूमीत तुम्ही जन्मा, कशाची कमी आहे तुम्हाला? आणि ते ज्या संप्रदायात आपलं जीवन घालवतात त्या संप्रदायाच्या कथेला विरोध करणारे राक्षस नाहीत तर काय आहेत? भेद करणारे असतील तर ते राक्षसाशिवाय काय वेगळे असतील का? एक ज्ञान यज्ञ गावात चालू आहे, त्या यज्ञाला जर काही लोक विरोध करत असतील तर ते राक्षस नाही आहेत का? अजून वेगळे राक्षस काय? एवढाले लांब दात, अकराळ विक्राळ केस, राक्षस त्याला म्हणत नाहीत. मध्ये मनाच्या आत, हृदयाच्या आत राक्षस बसून आहे विरोधाचा. त्या राक्षसाला ओळखा. म्हणून तुम्हाला एक उपदेश आहे की सप्ताह कुण्याही संप्रदायाचा असो, सगळेजण आनंदाने तो सप्ताह केला पाहिजे.